ही एक ब्राझिलियन मॉडेल आहे. आता कल्पना करा, याच मॉडेलचा फोटो हरियाणाच्या मतदार यादीत 10, 20 किंबहुना 223 वेळा दिसतो. कधी स्वीटी नावाने तर कधी सीमा नावाने. आणि या फोटोचा वापर करून मतदानही होतं. हे मी नाही सांगत किंवा हा कोणताही विनोद किंवा एंटरटेनवरचा मीम नाही. हा एक अत्यंत गंभीर आरोप आहे आणि तो केलाय लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि Congress खासदार Rahul Gandhi यांनी. Rahul Gandhi यांनी आज अखिल भारतीय Congress समितीच्या मुख्यालयात एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी हा बॉम्ब टाकला. त्यांनी थेट भारताच्या निवडणूक आयोगावर आणि भारतीय जनता पक्षावर हरियाणा विधानसभा निवडणुकीत मतं चोरल्याचा आरोप केला आहे. Rahul Gandhi ंनी याला H-Files म्हणजेच हरियाणा फाईल्स असं नाव दिलं आहे. आज आपण याच H-Filesचं सखोल विश्लेषण करणार आहोत. हे आरोप नेमके काय आहेत, एका मॉडेलचा फोटो मतदार यादीत कसा काय येऊ शकतो आणि या आरोपांमध्ये जर तथ्य असेल तर भारताच्या लोकशाही प्रक्रियेसाठी याचे नेमके परिणाम काय होतील. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या सगळ्या प्रकरणाची सुरुवात होते हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालांपासून. Rahul Gandhi ंच्या म्हणण्यानुसार सर्व एक्झिट पोल हरियाणात Congress ला बहुमत मिळत असल्याचं दाखवत होते. Congress चे स्वतःचे अंदाजही विजयाचेच होते, पण निकाल मात्र उलटे लागले. Rahul Gandhi म्हणतात की आमच्या उमेदवारांकडून आम्हाला असंख्य तक्रारी आल्या, काहीतरी मोठं चुकीचं घडलंय. त्यांच्या मते हा साधा पराभव नव्हता, तर Congress च्या प्रचंड विजयाचं पराभवात रूपांतर करण्यासाठी एक योजना आखण्यात आली होती. याची चौकशी करण्यासाठी Rahul Gandhi ंच्या टीमने हरियाणाच्या मतदार याद्यांचा सखोल अभ्यास सुरू केला आणि त्यांना जे आढळलं ते त्यांनी आज 100% पुराव्यांसह देशासमोर ठेवलं. तर या H-Files मधून मतं नक्की कशी चोरीला गेली? Rahul Gandhi ंनी याच्या काही पद्धती सांगितल्या आहेत. पहिली आणि सर्वात धक्कादायक पद्धत म्हणजे बनावट फोटो. इथेच त्या ब्राझिलियन मॉडेलचा मुद्दा येतो. Rahul Gandhi ंनी प्रेझेंटेशनमध्ये दाखवलं की एकाच महिलेचा म्हणजेच त्या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो मतदार यादीत अनेक ठिकाणी वापरला गेला. एकाच बूथवर हा फोटो 223 वेळा दिसला, कधी स्वीटी नावाने तर कधी सीमा नावाने. त्यांच्या दाव्यानुसार या महिलेने 10 वेगवेगळ्या ठिकाणी मतदानही केलं. दुसरा आरोप आहे अस्पष्ट फोटोंचा. Rahul Gandhi ंनी दावा केला की मतदार यादीत तब्बल 1,24,177 मतदार असे होते ज्यांचे फोटो एकतर पूर्णपणे अस्पष्ट होते किंवा बनावट होते. यामागील हेतू स्पष्ट आहे की ती व्यक्ती नेमकी कोण आहे हे कुणालाही कळू नये आणि कुणीही त्यांच्या जागी मतदान करू शकावं. तिसरं आणि सर्वात मोठा दावा आहे संख्येचा. Rahul Gandhi ंच्या मते हरियाणात अशा 5 वेगवेगळ्या श्रेणींमध्ये मिळून एकूण 25 लाख मतं चोरण्यात आली. त्यांनी एका मतदारसंघाचं उदाहरण दिलं जिथे एकाच महिलेने 100 वेळा मतदान केलं. पण हा एवढा मोठा घोटाळा झालाच कसा?
आणि याला जबाबदार कोण? इथे Rahul Gandhi ंनी थेट बोट भारताच्या निवडणूक आयोगाकडे दाखवला आहे. त्यांचा पहिला प्रश्न आहे की निवडणूक आयोगाकडे डुप्लिकेट मतदार काढून टाकण्यासाठी खास सॉफ्टवेअर आहे, मग ते सॉफ्टवेअर निवडणूक आयोग का वापरत नाही? दुसरीकडे Rahul Gandhi ंच्या मते याला AIची सुद्धा गरज नाही, हे काम काही सेकंदात होऊ शकतं, पण आयोग ते जाणीवपूर्वक करत नाही, कारण त्यांना भाजपला मदत करायची आहे. दुसरा गंभीर आरोप आहे पुरावा नष्ट करण्याचा. Rahul Gandhi ंनी प्रश्न विचारला की निवडणूक आयोग CCTV footage का डिलीट करतो? त्यांच्या मते जर CCTV footage नसेल तर कुणालाही कळणार नाही की नेमकं काय घडलंय. हाच मतचोरीचा सर्वात मोठा पुरावा आहे. Rahul Gandhi ंचा रोख फक्त निवडणूक आयोगावर नाही तर भाजपवरही आहे. त्यांनी हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांचा एक व्हिडिओ पत्रकार परिषदेत दाखवला. हा व्हिडिओ निवडणुकीच्या 2 दिवसांनंतरचा आहे, ज्यात मुख्यमंत्री हसत हसत एका सिस्टीमचा उल्लेख करत आहेत. Rahul Gandhi ंनी प्रश्न विचारला, ही सिस्टीम काय आहे? त्यांच्या मते ही सिस्टीम दुसरी तिसरी कुणी नसून मतचोरीचीच ही संपूर्ण यंत्रणा आहे आणि मुख्यमंत्र्यांचं ते हास्य म्हणजे या योजनेला मिळालेल्या यशाची कबुली आहे. तर Rahul Gandhi ंनी सादर केलेले हे H-Files प्रकरण अत्यंत गंभीर आहे. हे आरोप जर खरे असतील तर हा केवळ एका राज्याच्या निवडणुकीपुरता मर्यादित प्रश्न राहत नाही. Rahul Gandhi ंनी हे प्रेझेंटेशन विशेषतः भारतातील तरुणांना आणि जेन झेडला समजून घेण्याचं आवाहन केलं आहे, कारण त्यांच्या मते हे तुमच्या भविष्याबद्दल आहे. तुमची मतं चोरीला जात आहेत. हे प्रकरण आता फक्त हरियाणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेलं नाही. हे संपूर्ण भारताच्या लोकशाही प्रक्रियेवर आणि निवडणूक आयोगाच्या निष्पक्षपातीपणावर थेट प्रश्नचिन्ह उभं करते. प्रश्न हा आहे की जर एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो मतदार यादीत 223 वेळा दिसू शकतो आणि त्यावर आयोग कोणतीही ठोस कारवाई करत नसेल तर मग सामान्य नागरिकांच्या एका मताची किंमत खरोखरच मोजली जाते का? विचार नक्की करा. जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी, भारताचा निवडणूक आयोग भाजपला मदत करतोय असं तुम्हाला खरंच वाटतंय का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.